श्रीराम. आपण श्रीमद भगवद्गीता पाहतो आहोत. बारावा अध्याय आहे. अथ द्वादशोध्यायः असं म्हटलं आहे. भक्तियोगाचा अध्याय आहे. हा अध्याय लहान आहे म्हणून किंवा भक्तीचं महत्त्व सांगितलं आहे म्हणून हा अनेकांना पाठ केलेला असतो, परंतु त्यातला नेमका अर्थ काय आहे हा कळून घेणं आवश्यक आहे. आपण बघितलं आठव्या अध्यायापर्यंत सगळी गीता सांगून संपली, पण त्याच्यानंतर पुन्हा त्याचं विवरण सुरू झालं. नववा अध्याय, दहावा अध्याय, अकराव्या अध्यायात विश्वरूप दर्शन सांगितलं. जे निर्गुण परमात्मा सगुण कसा होतो, त्याचं विश्वस्वरूप कसं आहे, विश्वरूप दर्शन असं अकराव्या अध्यायात सांगितल्यानंतर शेवटी ते विश्वरूप दर्शन अर्जुनाला पेललं नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुझं सगुण रूप जे आहे तेच मला दाखव, मला हे काय सगळं जमत नाही. तेव्हा भगवंतानी त्यांना म्हटलं आहे की नेणसीचं गावंढिया, गावंढळ आहेस, किती अज्ञानी आहेस, अरे ते माझं खरं दर्शन आहे, विश्वरूप दर्शन, विश्वामध्ये भगवंताला पाहणं, प्रत्येक कणाकणात तो भरून आहे हा भाव ठेवायचा आहे आणि मग तो सगुण रूपाला आलेला आहे त्याची पूजा करायची. म्हणजे एकरूप जे व्हायचं आहे ते निर्गुणाशी एकरूप व्हायचं आहे, पण भक्तीच्या अंगाने सगुणाची भक्ती करायची आहे. तोच विषय बाराव्या अध्यायामध्ये पुन्हा सविस्तरपणे सांगितला आहे, कारण अर्जुनाने पहिल्यांदाच प्रश्न विचारला आहे. बाराव्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाने केलेली आहे. त्यांनी पहिला प्रश्न विचारला, एवं सततयुक्ता ये ये भक्ताः त्वां पर्युपासते ये च अपि अक्षरम अव्यक्तम तेषां के योगवित्तमः. दोन प्रकारचं बघा हे मंडळी सांगितली त्यांनी, म्हणजे तुझ्याकडे येणाऱ्या मंडळीमध्ये दोन प्रकारची मंडळी आहेत. तेषां त्या दोघांच्यामध्ये कोण योग वित्तम आहे, तम वित्तम तरतम म्हणजे श्रेष्ठ सर्वात कोण, तरमध्ये दोघांच्यामध्ये कोण असा शब्द असतो आणि तरतम ह्याच्यामध्ये सर्वांच्यामध्ये श्रेष्ठ कोण. म्हणजे हे जे दोन प्रकारची मंडळी सांगितली साधना करून तुझ्याशी मिळून जायला बघणारे, त्यामधला श्रेष्ठ योगी कोण आहे? तर दोन प्रकार कुठले? एवं या प्रकाराने ये भक्ताः जे भक्त सततयुक्ताः अखंड तुझ्याशी एकरूपता साधून त्वाम पर्युपासते. आता ह्याच्यामध्ये शब्द लक्षात असं घ्यायचा आहे की ये भक्ताः असं म्हटलेलं आहे, म्हणजे ही मंडळी भक्त आहेत.
योगी आणि भक्त ह्याच्यामधला फरक लक्षात घ्यायचा आहे. हे जे आहेत सगुणाची भक्ती करणारे, तुझ्याशी एकरूप होऊन भक्ती करणारी जी मंडळी आहेत, ही तुझ्याशी एकरूप होतात आणि तुझी सर्व भावाने उपासना करतात, असे जे भक्त आहेत ते. आणि दुसरे जे सांगितले आहेत, ये तुझं जे स्वरूप आहे अक्षरम अव्यक्तम, त्याची उपासना करणार. तुझं अक्षर रूप आहे ज्याला अक्षर नाही, असं अव्यक्त जे व्यक्त नाही, असं जे निर्गुण निराकार रूप आहे त्याची जे उपासना करतात, या दोघांच्यामध्ये श्रेष्ठ कोण? हा मुख्य मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे ह्याच्या दृष्टीनं बोलण्यात असं येत आहे की हे भक्त आणि दुसरे योगी, या दोघांच्यामध्ये श्रेष्ठ कोण? त्याच्यावर भगवंतांनी उत्तर दिलं आहे. भगवान उवाच मय्यावेश्य मनो ये माम नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मता. युक्ततम कोण आहेत? माझ्या मताने मला कोण श्रेष्ठ वाटतात? तर त्याच्यात ते म्हणतायत मयी मय्यावेश्य, मयी मनः आवेश्य, माझ्या ठिकाणी जे मन आवेश्य एकाग्र करून ठेवतात आणि नित्ययुक्त होतात. नित्य सकाळी युक्त आहेत आणि संध्याकाळी नाही तसं नाही, अखंडच माझ्याशी एकरूप झालेले आहेत असे जे. आणि ते काय करतात? परया श्रद्धया उपेताः माम उपासते, अतिशय श्रेष्ठ अशा श्रद्धेनं युक्त होऊन ते माझी उपासना करतात, सगुण रूपाची उपासना करतात. म्हणजे ह्यांनी काय केलेलं आहे? मन माझ्या ठिकाणी ठेवलेलं आहे आणि भक्तीच्या अंगाने ते अत्यंत, कारण भक्ती करायला श्रद्धा पाहिजे. योगाच्या अंगाने जरा श्रद्धा कमी, भक्ती कमी, आणि ते आपल्या बळाने माझ्याशी एकरूप व्हायला बघतात, स्वतःच्या बळाने जायला बघतात. भक्त जे असतात ते माझ्या आधाराने जायला बघतात. त्यांच्या लक्षात येते की जीवाची ताकद नाही आहे ही जाण्याची, तेव्हा माझी मदत घेऊन, माझी भक्ती करून, माझं प्रेम संपादून त्या अंगाने ते माझ्याकडे यायला बघतात. त्यामुळे माम उपासते ते जे आहे ते ते मे युक्ततमा मता, असे जे आहेत ते माझ्या दृष्टीनं श्रेष्ठ भक्त आहेत. आता ह्याच्यात असं लक्षात घ्यायचं आहे असं. आणि म्हणून ह्या अध्यायाच्या बाबतीमध्ये असा पुष्कळ गैरसमज आणि वादविवाद असा आहे की भगवंतानीच असं सांगितलेलं आहे की योगापेक्षा भक्ती श्रेष्ठ आहे किंवा निर्गुणापेक्षा सगुणाची उपासना श्रेष्ठ आहे. असं सगुण उपासक जे आहेत ते मोठ्या अगदी आवेशाने सांगत असतात की भगवंतानीच म्हटलं आहे की निर्गुणापेक्षा सुद्धा सगुण हा श्रेष्ठ आहे, सगुण भक्ती करणारा. तर खरं म्हणजे त्याचा अर्थ तसा नाही आहे. त्याचा खरा अर्थ असा आहे की निर्गुणाचं भान ठेवून, सर्व ठिकाणी भगवंत आहे हे लक्षात ठेवून तोच परमात्मा सगुण रूप साकार केलेला आहे हे लक्षात घेऊन, म्हणजे गोडीच गुळ झालेली आहे हे लक्षात घेऊन त्या सगुणाची उपासना करतात. म्हणजे केवळ निर्गुणाची उपासना नव्हे, किंवा केवळ आपण जी सगुणाची उपासना म्हणजे ज्ञानपूर्व उपासना जी भक्ती चाललेली आहे आणि ती जन्मभर जन्मभर भक्ती करतायत, पण त्या भक्तीनं आपण त्याच्याशी मिळून जायचं आहे हे लक्षात येत नाही. आणि ते जे मिळून जाणं आहे ते मिळून जाण्यासाठी योगाची साधना आवश्यक आहे. <clears throat> भक्तीच्या अंगाने सुद्धा जर भक्ती उत्कट असेल तर त्याच्याशी मिळून जाणं शक्य होतं, पण शेवटी पुन्हा भक्ती करता करता जी योगाची स्थिती आहे ती प्राप्त करून घ्यायला लागते. म्हणजे देहभाव वर्जित, विश्वाचं भान नाही, देहाचं भान नाही, अशी एक व्यक्ती योगाच्या अंगाने जायला बघते, दुसरी भक्तीच्या अंगाने जायला बघते. पण कुठल्याही अंगाने जरी गेलं तरी शेवटी मनबुद्धीच्या पलीकडे जी स्थिती आहे त्या स्थितीत गेल्याशिवाय माझ्याशी एकरूपता संभवत नाही. पण हे ज्यांना लक्षात येत नाही त्यांना असं वाटतं, कारण एक दोन ठिकाणी पुढे ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं आहे, योगाचे निबळे अधिक काही मिळे ऐसे नाही, आगळे कष्ट चिताया असं म्हटलं आहे. पण तो योग म्हणजे हटयोग आहे, राजयोग नव्हे. म्हणजे जे भक्तीनं प्रेमाने आपल्याला सहज जाता येतं त्याला हटयोगाचे कष्ट घेण्याचं ह्याच्यातही त्यांनी स्पष्ट म्हटलेलंच आहे, पुढे येईल श्लोक तो. पण हा लक्षात न आल्यामुळे त्या लोकांचं म्हणणं योगाची गरजच नाही आहे, नुसत्या भक्तीनं आपल्याला जाता, नुसती सगुण विठ्ठल विठ्ठल करून पांडुरंग पांडुरंग म्हणून राम राम म्हणून आपल्याला तिथं जाता येईल. पण राम राम म्हणत असताना सुद्धा ज्या सगुणाची उपासना तुम्ही करता तो राम आत्माराम आहे, निर्गुण आहे, तो आपल्यामध्ये आत्मारामाच्या रूपाने आहे, त्याच्याशी आपल्याला एकरूप व्हायचं आहे हे लक्षात येत नाही आणि त्यामुळे गोंधळ होतो. म्हणून ह्या अध्यायातल्या ह्या विचारावर पुष्कळ मतभेद वेगळे वेगळे लिहिलेले आहेत, पण खरा अर्थ हा आहे असं स्वामीजी स्वरूपानंद ज्ञानेश्वर महाराज यांना हे सांगायचं आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या सुद्धा त्याच्यावरच्या ओव्या वाचल्या तर आपल्याला लक्षात येईल काय म्हणायचं. म्हणून हे भगवंतांनी सांगितलं की असे जे भक्त आहेत नित्ययुक्त होऊन श्रद्धेनं माझी उपासना करतात ते श्रेष्ठ आहेत. <clears throat> आता दुसरे कोण जे आहेत त्याचं पुढच्या दोन श्लोकात वर्णन केलं आहे. ते पुढचे दोन श्लोक सलग घ्यायचे आहेत. ये त्वक्षरम अनिर्देश्यम अव्यक्तम पर्युपासते सर्वत्र गमचिंत्यंच कूटस्थम अचलम ध्रुवम संनियमेंद्रिय संनियमेंद्रियग्रामं सर्वत्र समबुद्धयः ते प्राप्नुवन्ति मामेव सर्वभूतहिते रताः.
आता हे दोन्ही श्लोकांचा अन्वय करून एकत्र अर्थ घ्यायचा आहे. कसा सांगितलं त्यांनी? संनियमेंद्रिय ग्रामम, सगळा इंद्रिय ग्राम जो आहे, सगळी आपली जी इंद्रिय आहेत, कान, नाक, डोळे, मन सगळ्यापासून ते संनियम्य आवरून. आता ही जी स्थिती आहे ही योगाची आहे. भक्तीमध्ये इंद्रिय आवरायची नसतात, तर त्या इंद्रियांना भक्ती लावून दिलेली असते. म्हणजे डोळ्यांनी परमेश्वराला पाहणं, संतांना पाहणं, डोळ्यांनी त्याचं वाचन करणं, ग्रंथांचं वाचन करणं, असा डोळ्याचा उपयोग आहे. कानाने त्यांचं श्रवण करणं, गुणश्रवण करणं, गीता ज्ञानेश्वरी ऐकणं हे आहे. पायाने त्याच्याकडेच जायचं आहे, हाताने त्याची पूजाच करायची. म्हणजे सर्व इंद्रियांना काम आहे भक्तीमध्ये. आणि योगामध्ये सर्व इंद्रिय आवरून अंतर्मुख करायचे. तर सामान्य माणसाला इंद्रिय अंतर्मुख करणं अवघड जातं, कारण रजोगुण असतो, काहीतरी त्याला करायला हवं असतं, स्वस्थ बसणं आवडत नाही. मग अशा व्यक्तींना ही भक्तीची साधना सांगितलेली आहे. त्यानंतर संसारी माणसाला योग करणं थोडं अवघड जातं, कारण संसारात चित्त असतं, उद्योगधंद्यात चित्त असतं, ते चित्त त्याच्यातून काढून आत ठेवायला अवघड जातं. मग भक्ती कर तू, भक्तीच्या अंगाने जा, सगळ्या इंद्रियांचा वापर तू तर कर तसं. पण इथं मात्र संनियम्य नियमित करायचा, इंद्रिय ग्राम, सगळीच्या सगळी इंद्रिय, जे डोळे बंद केले तरी कान उघडे आहेत, ऐकतायत काय काय चाललंय ते, असं त्याचा अर्थ नाही आहे. किंवा डोळे मिटलेत आणि तोंडाने खातायत असं जर असेल तर योग संभवत नाही. सगळी इंद्रिय बंद करायला लागतात. आणि संनियम्य इंद्रियग्रामम सगळं करून जे कोणी जे आहेत ते काय करतात, कशाची उपासना करतात, ती सगळी विशेषणं इथं वर दिलेली आहेत. ही सगळी परमात्म्याची विशेषण आहे. कसा? अचिंत्यम, जो चिंतनात येत नाही, मनाबुद्धीमध्ये त्याचं चिंतन करू म्हटलं तर तो येणार नाही. अचिंत्यम सर्वत्र गम, गम म्हणजे जाणारा, सर्व ठिकाणी जाणारा, ह्याचा अर्थ सर्वव्यापी असलेला. सगुणाची उपासना करताना आपण मूर्तीपुरतं असतो, पण हा जो आहे तो सर्व ठिकाणी भरलेला आहे. त्यामुळे सर्वत्र गम अनिर्देशम, त्याचा निर्देश करता येत नाही, दाखवता येत नाही बोट त्याला की ह्या ठिकाणी तो आहे असं म्हणता येत नाही. सगुणाला जसं आपण दाखवू शकतो ही रामाची मूर्ती, ही कृष्णाची मूर्ती, तसं त्याला बोट करून दाखवता येणार नाही. अनिर्देशम च, शिवाय कूटस्थम, देहात राहणाराही आहे, ध्रुवम नित्य आहे, अचलम निश्चळ आहे, चंचल नाही आहे तो. परमात्मा ब्रह्म निश्चळ आहे. आणि हे जे चंचल दिसतं ते त्या निश्चळावरचं चंचल आहे. जसं सागर खाली अत्यंत निश्चळ आहे, वरती लाटा चंचल दिसत असतात, तसा निश्चळ असा जो परमात्मा आहे आणि शिवाय अक्षर आहे.
त्याला नाश नाही आहे, सच्चिदानंद रूप आहे, त्याची पर्युपासते, त्याची उपासना करतात. म्हणजे तो परमात्मा कसा आहे त्याचं वर्णन सांगितलं आणि त्याची उपासना करण्यासाठी काय करायला पाहिजे तेही सांगितलं की सर्व इंद्रियांना आवरून त्याची उपासना करायची. ह्याचा अर्थ इंद्रियांना आवरायचं आहे आणि आज जो कूटस्थ आहे, देहामध्ये राहणारा अक्षर आहे, त्याची उपासना करा. त्याची उपासना करायची ह्याचा अर्थ त्याच्या ठिकाणी मनबुद्धी चित्त सगळं त्याच्या ठिकाणी ठेवायचं आहे. असे जे आहेत. आणि शिवाय कसे पाहिजेत ते सर्व भूतहिते रताः आणि सर्वत्र समबुद्धयाः. म्हणजे ही सगळी उपासना करतायत, पण ही उपासना करताना ह्या ज्या दोन गोष्टी आहेत ह्या बहुधा दुर्लक्षित केल्या जातात. योगाची साधना करतात, तासनतास ध्यानही करतात, पण सर्व भूतहिते रताः म्हणजे त्याचा परिणाम सर्व भूतमात्रांच्या हितामध्ये रत पाहिजे. माझ्यापुरतंच मी करतो नाही, सर्वांच्या विषयीचं तुमचा भाव काय आहे. भगवंतानी नेहमी स्वतःपुरतं काही सांगितलेलं नाही आहे. अनेक ठिकाणी आपण बघा, सर्व भूतमात्रांच्या हिताचं चिंतन करणारा, त्याच्यासाठी धडपडणारा, हिते रत, सर्व भूतमात्रांच्या हितात थोडंफार केलं असं नाही आहे, रत झालेला काय करतोय आयुष्यभर, दुसऱ्यांच्या हितासाठी धडपडतोय, स्वतःचा विचार करत नाही आहे तो, सर्वस्व त्याला वाहिलेलं आहे. म्हणून सर्व भूत हिते रताः आणि सर्वत्र समबुद्धयाः. आता भूतमात्राकडे हितामध्ये रत झालेला असा म्हटल्यानंतर त्याच्या देखील अशी दृष्टी आहे का की अमुकच भूतमात्रांच्याबद्दल बघायचं आणि अमुकांच्याबद्दल नाही बघायचं, असं आहे का? हा श्रीमंत आहे, पैसेवाला आहे, तर त्याच्या हिताचं बघावं जरा, असं आहे का? सर्वत्र समबुद्धयाः. सर्वत्र समबुद्धी केव्हा होते? प्रकृती बाजूला सारून जेव्हा आपण चैतन्याकडे बघतो तेव्हा मुंगी माशीपासून राजा रंकापर्यंत एकच चैतन्य आहे हे लक्षात आल्यामुळे त्याच्या पक्षी हा श्रेष्ठ आहे आणि हा कनिष्ठ आहे असं नसतं, त्याला सगळे सारखे असतात. सर्वत्र समबुद्धयाः. आणि योगाने ही स्थिती आपल्याला प्राप्त करून घ्यायची की ती बुद्धी सम झाली पाहिजे. कुणी असो, वही तो है, लक्षात आलं, अरे तोच तर आहे, तोच तर आहे, तोच तर आहे. म्हणून हे दोन जे शब्द आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. हे लक्षात ठेवून जो माझ्याकडे यायला बघतो तो. आणि हे शब्द ह्यालाच असं नाही, भक्तीच्या अंगाने सुद्धा सर्व ठिकाणी भक्ती म्हणजे सर्व ठिकाणी भगवत भाव, म्हणजे त्या ठिकाणी देखील ही जे दोन लक्षणं आहेत ही दोन्ही ठिकाणी उपयोगी आहेत. एक बाहेरच्या अंगाने भक्ती करतोय आणि एक अंतर्मुख होऊन योगाच्या साधनेने मला भजतोय, म्हणजे दोघंही मलाच भजतायत, पण दोघांची मार्ग जो आहे तो भिन्न आहे. म्हणून पहा, सर्वत्र सर्वभूत हितैरतः ते प्राप्नुवंती माम एव, असे जे आहेत ते मलाच, माम एव मलाच येऊन मिळतात, तेही मलाच मिळतात, हेही मलाच मिळतात. त्यामुळे दोघांच्यामध्ये असा भेद असा नाही आहे. तथापि काय आहे, क्लेशोधिकतरस्तेषाम, परंतु हे जे योगाच्या अंगाने जाणारे आहेत, विशेषतः हठयोगाच्या अंगाने, क्लेशोधिकतरस्तेषाम अव्यक्तासक्तचेतसाम, अव्यक्ताच्या ठिकाणी आसक्त झालेले जे आहेत, जे त्याची जी उपासना करतायत त्यांना जास्त क्लेश आहेत. ह्याचा अर्थ भक्तीच्या अंगाने जाणाऱ्याला क्लेशच नाही तसं नाही. कष्ट केल्याशिवाय भगवंताची प्राप्ती कुणालाही होणार नाही. आराम लोळतायत, गुलाबजाम खातायत, आज श्रीखंड उद्या गुलाबजाम, परवा आणखी काही खरे, भगवंताची प्राप्ती नाही होणार. क्लेशोधर असते कसं, काही ना काहीतरी क्लेश हे देहाला घ्यायलाच पाहिजेत. कशासाठी? देहभाव झडझडून जाण्यासाठी. देहाला कष्ट दिल्याशिवाय होत नाही. म्हणून ते गोरक्षनाथाने जे हे केलंय, एक अंगुष्ठावर कड्यावर उभं राहून, एका अंगुष्ठावर उभं राहून तप केलेलं आहे. आपल्याला तसं कोणी सांगत नाही, आपल्याच घरी बसा, गादीवर बसा, आसनावर बसा, ध्यान करा, कुणी कड्यावर उभं राहायला सांगत नाही. पण कष्ट पाहिजेत ना काहीतरी. आठ आठ वाजेपर्यंत झोपलेले आहेत, नऊ नऊ वाजेपर्यंत लोळतायत, असं असलं तर त्याला भक्ती होणार नाही. सूर्य उजाडाच्यात उठायला पाहिजे, सगळं आवरून ध्यान करायला पाहिजे, दिवसभर त्याचं अनुसंधान ठेवायला पाहिजे, कर्म उत्तम करायला पाहिजेत. हे सगळं केल्याशिवाय उगीच आपला भगवंत भेटेल संभवत नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. क्लेशोधिकतरस्तेषाम म्हणजे ते जे कोणी मंडळी आहेत तेषाम अव्यक्तासक्त चेतसाम, अव्यक्त म्हणजे निराकार ब्रह्माच्या ठिकाणी जे चित्त ठेवून बसलेले आहेत त्यांना क्लेश हा अधिकतरा, त्यांना क्लेश जास्त आहेत. कारण काय? कारण असं आहे, देहवद्भिः अव्यक्ता गतीः दुःखम अवाप्यते, ते देहाभिमानी असतात, देहबुद्धी असते, देहाचा अभिमान असतो. म्हणजे देहाचा अभिमान याचा अर्थ काय की मी बळाने तरून जाईन.
माझ्या शक्तीनं मी ते करून जाईन. इथं ह्याच्या ठिकाणी मी आहे, मी शक्तीनं तरून जाणार आहे असा त्याचा भाव आहे. आणि भक्ताचा भाव कसा आहे की मी तुला शरण आहे, तू मला तारून नाही. मग इथं पुन्हा ते उदाहरण लक्षात येतं की माकडीणीचं पिल्लू आणि मांजराचं पिल्लू. माकडीणीचं पिल्लू जे असते त्यांनी माकडीणीला धरावं लागतं, सुटला की मेला तिथे ते उडी मारताना. आणि मांजरीच्या पिल्लाचं असतं असतं ते पिल्लू म्याव म्याव करतं, मांजरी येऊन त्याला घेऊन जाते. हे भक्ताचं आहे आणि हे आहे योग्याचं. त्यामुळे जो योगी आपल्या बळाने काही करायला म्हणतो त्याला दुःख जास्त आहे, क्लेश जास्त आहे. कारण त्याच्या वाटेत त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी फार सुंदर ओव्या केलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण वाचा त्याच्यावर की अनेक त्याला अडथळे येत असतात, अनेक मंडळी त्याच्या वाटेत येत असतात. शिवाय वृद्धिसिद्धी प्राप्त होतात, त्या वृद्धिसिद्धी देखील अडथळे असतात, त्याच्याच मागं लागतो हा योगी. काही ना काही सिद्धी मिळाल्या झालं, बोललेलं होतं, त्याच्या ह्याने आर रोग बरे होतात, लागला त्याच्या मागं, लोक जमायला लागले, झाले बुवा महाराज. पोचायचं कुठे आहे ते राहिलं बाजूला. त्यामुळे या योगाच्या साधनेने हात फार धोका असतो. आपल्याला अजून पलीकडे जायचं आहे लक्षात येत नाही आणि त्याच्याभोवती माणसं जमायला लागली तो गेला खाली. त्यामुळे फार सावध पाहिजे. म्हणून अव्यक्ता ही गतीर दुःखम देहवद्भिर अवाप्यते. आता सातवा श्लोक महत्त्वाचा आहे. ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन माम ध्यायंत उपासते. आता भगवंतांना काय अभिप्राय, कारण त्याच्या पुढचा श्लोक आहे तेषाम अहम समुद्धर्ता, मी त्यांचा उद्धार करतो. भगवंताचं आश्वासन आहे. आपल्याला वाटतं आपलाही उद्धार करणार वाटतं, पण तेषाम म्हणजे कोण, हे सगळे ज्यांचं झालेलं आहे तेषाम. बाळ्या तू पास होशील, पण केव्हा अभ्यास केलास तर, परीक्षेत पेपर नीट लिहिलास तर बाळ्या तू पास होशील, एवढं फक्त लक्षात ठेवले शब्द. तेषाम अहम समुद्धार्ता भगवंतांनी सांगितलंय. अरे हो, पण त्याला पात्रता जी हवी ती तुझी आहे का? काय पात्रता आहे? ये तू जे कोणी सर्वाणी कर्माणी, सर्वच्या सर्व कर्म, वैयक्तिक, कौटुंबिक, प्रापंचिक, सामाजिक, वैश्विक सुद्धा सगळी कर्म करायला हरकत नाही, चंद्रावर जायला हरकत नाही आहे, करू नका असं नाही, पण ती सर्व कर्म मी करतो असा जर अभिमान झाला नाही उपयोगी. म्हणून सर्वाणी कर्माणी मयी संन्यस्य, सगळी कर्म करतो आहे आणि सगळी मला अर्पण करतो आहे.
सुरुवातीला कर्म अर्पण करायची आहेत, कारण त्याच्यामध्ये मी करतो असा भाव आहे आणि म्हणून ती अर्पण करायची आहेत. पुढे जेव्हा बोध होईल तेव्हा लक्षात असं त्याच्या येईल की मी कर्म करतच नाही आहे, तोच माझ्याकडनं करून घेतोय, तेव्हा अर्पण करण्याचा प्रश्नच येत नाही. मी करताच नाही आहे मुळी, त्याच्या कर्माच्या फळाची अपेक्षाच नाही. पुढे येईल कर्मफलत्यागामुळे मी कर्म करणारा नाहीच आहे, तोच करतोय सगळं, मग अर्पण काय, फळ काय करायचं असं म्हणणं. इथं त्या ठिकाणी म्हणतात सर्व कर्माणी मयी संन्यस्य मत्पराः. आपण शब्द वापरतो तत्पर, मत्पर. मत्पर म्हणजे माझाच सर्वस्व मी आहे, त्याला परमगती मी आहे. पराहा म्हणजे परमगती. प्रत्येक गोष्ट करताना कशासाठी करता? मी त्याला परमगती आहे, लक्ष तिकडे आहे. जेवता कशासाठी? भगवत प्राप्तीसाठी. हां, भगवत प्राप्ती हो, कारण देह नीट राहायला पाहिजे. देह कशासाठी राहायला पाहिजे? साधना करण्यासाठी. साधना कशासाठी करायची? त्याच्या प्राप्तीसाठी. तो प्राप्त व्हावा म्हणून प्रत्येक कर्म, प्रत्येक श्वास कशासाठी जिवंत राहता? मला भगवंत मिळवायचा आहे म्हणून मी जिवंत राहतोय. म्हणजे काहीही गोष्ट करताना सारखा भाव असा पाहिजे की मला भगवत प्राप्ती करून घ्यायची म्हणून मला पाहिजे. मयी संन्यस्य मत्पराः अनन्येनैव योगेन. आता काय काय करायला लागला बघा. आता सर्व कर्म मला अर्पण करायला लागला, म्हणजे कर्मयोगाच्या अंगाने कर्मसन्यासापर्यंत गेला. आता मत्पर झाला म्हणजे प्रत्येक कर्म करताना माझंच अनुसंधान ठेवतोय. म्हणजे पहिली गोष्ट कर्मयोग ते कर्मसन्यास कर्माच्या अंगाने. दुसरं हा बोधाने माझंच अनुसंधान ठेवलेलं आहे, दुसरी गोष्ट. आणि तिसरी गोष्ट अनन्येनैव योगेन, माझ्याशी अनन्य होऊन. माझ्याशी अनन्य होऊन ह्याचा अर्थ दुसरं काहीही नाही, तोच आहे असा भाव ठेवून. मी कोणीही नाही, मी नाही, मला नाही, माझं नाही. बघा शब्द लक्षात घ्या. माझं घर म्हणताय सावध व्हा, माझा देह म्हणताय सावध व्हा. तुमच्या ताब्यात आहे का देह? नाही. मी, माझं आणि मला. मग मला काय पाहिजे म्हणालात, आलात खाली. त्यामुळे मी, माझं आणि मला जाऊन तू, तुझं आणि तुला, भगवंता सगळं तुझं, इथं पोचलं पाहिजे. परमार्थाची सगळी साधना ही आहे. मी माझे मावळो सर्व, तू तुझे उगवो आता. प्रत्येक वेळेला हा बोध पाहिजे, मी नाही, माझं नाही, मला नाही, सर्व तू तू तू. <clears throat> हे अनन्य होणं आहे, अन अन्य दुसरं काहीही नाही. त्याच्यावर स्वामीजींच्या कॅसेट्स फार सुंदर आहेत, ऐका एक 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 जेव्हा तुमच्या केंद्रात येतात तेव्हा फार छान आहे. अनन्येनैव योगेन म्हणजे असं सगळं करून माम ध्यायंत, ध्यान करीत उपासना करतो. हे चारी मार्ग आले का बघा आता ह्याच्यात. कर्म आलं, भक्ती आली, योग आला, ज्ञान आलं. जे चारी मार्गापैकी एक मार्ग असं नाही आहे, हे चारी मार्गाने जाणारा जो कोणी आहे तेषामहं समुद्धर्ता, त्यांचा उद्धार मी करतो. मग काही म्हणतात एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही कशाला पाहिजे उद्धार करायला? पण लक्षात ठेवा, हे सगळं जरी झालं, परीक्षा उत्तम दिली, पेपर चांगले दिले, तरी तू पास झालास असा शिक्का यायला लागतो. तसंही सगळी तयारी जरी केली तरी देखील त्याचं अवतरण झाल्याशिवाय उद्धार नाही. आणि तो अवतरण आविर्भवती अनुभावयती भक्तान असं ज्ञान ज्ञान नारद भक्ती सूत्रात आहे. तुम्ही तयारी करून त्याची वाट बघत राहायचं. त्याला जेव्हा वाटेल ह्याची तयारी आहे तेव्हा त्याचा वरतून आविर्भाव होईल. तो कोणत्या क्षणाला होईल सांगता येत. मग ती शेवटची जी अवस्था आहे ती देखील सद्गुरूंच्या कृपेनंच प्राप्त होत. शिष्यानी तयार होऊन राहायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी करून आणि वाट बघायची आहे की केव्हा आपल्याला तो क्षण येतो. तो सद्गुरूंच्या कृपेनं असा क्षण येतो की त्यावेळी त्याच्या लक्षात येतो सोहम तोच तर मी आहे. पण तो अनुभव यायला पाहिजे. मग तेषाम अहम समुद्धरता. कशातून समुद्धरता? तुम्ही उद्धार करता. कशातून उद्धार करता? मृत्यू संसार सागरात जन्म मृत्यू जरा व्याधी हे सगळं ज्या देहाला लागलेलं आहे, तर हा मृत्यू संसार, जन्म मृत्यूचा संसार सागर आहे, यात मी बुडतोय. कशामुळे बुडतोय? मी देह आहे असं म्हणतोय आणि बुडतोय. त्या सागरातून बाहेर काढण्यासाठी मी त्याचा उद्धार करतो. मृत्यू संसार सागरात समुद्धरता भवामी, मी त्याचा उद्धार करणारा होतो. भवामी न चिरात, न चिरात ताबडतोब. ताबडतोब म्हणजे त्या जन्मात. ताबडतोब म्हणजे काल आम्ही सद्गुरुकृपा झाली आणि आज आपण मुक्त झालो वाटतं, असं नाही. व्हाल जर ज्ञानेश्वर महाराज असाल तर. जे क्षणी अनुग्रह केला त्याची क्षणी मुक्त झाला. बंधन काही आत्मयाला बघूच नाही. समर्थ म्हणतात ज्या क्षणाला अनुग्रह दिला त्या क्षणी मुक्त आहे जीव. तयारी आहे का आपली? आपली जर तयारी असेल तर सद्गुरूंनी तुमचं ते पिंजऱ्याचं दार उघडून दिलंय. आता झेप घ्यायची ताकद आहे का तुमची बघा.
तुमच्या पंखात ते बळ आहे का उडायचं? नाही, आम्ही धरलं आहे आमचा संसार, माझं घर, माझा पैसा, माझं अमकं, माझं प्रेस्टीज धरलं आहे त्याला. ती दांडी असते ना, त्याला धरून बसलेला असतो पोपट, बाहेर पडत नाही. तसे आपण धरून बसलेलो. आता दार उघडलेलं आहे, घे झेप. उमपा माप का सुहावे, त्यांनी आहे ज्ञानेश्वरांच्या वेळा चिदंबराया गोसावी का ना हो, आकाशात का नाही झेप घेत? तू का बसलायस संकुचित होऊन एवढ्यासा देहापुरता मर्यादित? व्यापक आहेस, विश्वव्यापक आहेस तू, होता येतं का बघ तुला? हे विश्वाची माझे घर आहे पुढच्या ओव्या त्याच्यामध्ये, असं म्हणता येतं का तुला? का ही माझी खोली एवढाच मी? अरे विश्व तुझं घर आहे, होतो का बघ व्यापक? पण देहाचा भाव सोडल्याशिवाय हे होणार नाही. तेषाम हम समुद्धर न चिरात पार्थ. मग काय करायला पाहिजे त्याला? मय्यावेशित चेतसाम. चेतस मन, चित्त, मय्यावेशित, माझ्या ठिकाणी चित्त ठेवलंस का बघ. आणि मय्यावेशित चेतसाम हा शब्द म्हणजेच मागचा श्लोक. मागच्या श्लोकात जे जे काही सांगितलेलं आहे त्या सगळ्याचा अर्थ ह्या एका शब्दात आहे, मय्यावेशित चेतसाम. माझ्या ठिकाणी ज्यांनी चित्त ठेवलं आहे असं. हे माझ्या ठिकाणी चित्त याचा अर्थ केवळ नाम घेताना, केवळ ध्यान करताना नाही, प्रत्येक कर्म करताना. कर्म जेव्हा नाही करत, नुसता पडलेला आहे, बसलेला आहे, तेव्हा देखील चित्त त्याच्याच ठिकाणी आहे, दुसरीकडे जातच नाही आहे. ही स्थिती आली का बघा, मय्यावेशित चेतसा. असं जर असेल तेषाम अहम समुद्धर्ता. म्हणून भगवंतांची आश्वासनं आहेत प्रत्येक वेळेला, पण त्याला अटी घातलेली आहेत, तशा असेल तर. तसं या ठिकाणी म्हटलेलं आहे. हरिओम.